श्री चक्रधर स्वामी की जय. आजच्या या
वरती बसा, वरती बसा सर्व साधू संत मंडळी. आहे खुर्ची आहे टाकेले.
आजच्या या सत्संगाचा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवसाचं हे दुसरं सत्र संध्याकाळचं श्रीकृष्ण मंदिर पिंपळगाव कोलते, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या गावामध्ये या सत्संगाच्या निमित्ताने येण्याचा योग आला आणि ब्रह्मविद्या निरूपण ऐकण्याचा आम्हाला योग या ठिकाणी आला. या
ती तिकडची लाईट बंद करा त्या बाजूची.
गावातले जे आयोजक असतील त्यांनी हा सत्संगाचा जो निरूपण सोहळा या ठिकाणी ठेवला, त्यांचे प्रथमतः खूप खूप मी धन्यवाद त्यांना देतो. तर खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर आपण सर्वजण उपदेशी या ठिकाणी आहात. बरेच उपदेश घेऊन कोणाला 10 वर्ष झाले असतील, 20 वर्ष झाले असतील, कोणाला 30 वर्ष झाले, पण उपदेश घेतल्यानंतर जे आपल्याला करायचं आहे ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नुसतं उपदेश घेऊन, नुसतं देवपूजा करून, स्नान करून आपल्याला देव मिळणार नाही. त्यासाठी परमेश्वरानं तत्वज्ञानामध्ये आपल्याला काही सूत्र सांगितले, काही आचार आपल्याला या ठिकाणी सांगितला आणि तो जर आपण समजून उमजून जर घेतला तर आपण नक्कीच परमेश्वरापर्यंत पोहोचू शकतो. ही खूप मोठी गोष्ट नाही. परमेश्वरानं आपल्याला हे तत्वज्ञान सांगितलं, जे आपल्याच्यानं होईल ते सांगितलं आणि इतकं सोपं तत्वज्ञान परमेश्वरानं जर सांगून जर आपल्याला ते जर त्याचा आचार करता येत नसेल तर ही खूप मोठी चुकी या सृष्टीमध्ये, या कलियुगामध्ये आपल्याकडून होईल. कारण यानंतर आपल्याला आपला परत मनुष्य जन्म मिळतो का नाही मिळतो ही शंका आहे. म्हणून ही संधी तुम्हाला या ठिकाणी आली, तुम्हाला मनुष्य जन्म मिळाला. खरं तर आज हे सर्व या ठिकाणी समोर बसलेले आहेत, तुम्हाला ही खूप मोठी संधी आहे परमेश्वराचं तत्वज्ञान समजून घेऊन पण परमेश्वराला अनुसरायचं. आता परमेश्वराला अनुसरल्याशिवाय देव नाही, परमेश्वराची खावणी.
तुम्ही किती घरी देवपूजा केली, विडे वाहिले, स्थानावर गेले, हे तुमचा एक संस्कार आहे, म्हणून तुम्हाला यांना देव मिळणार नाही. तुम्हाला देव जर मिळवायचा असेल तर तुम्हाला तत्वज्ञानामध्ये जाऊन तो अभ्यास करून त्याच्यामध्ये परमेश्वरानं आपल्याला सगळं सांगितलेलं आहे का आपला आचार कसा पाहिजे, आपण काय केल्यानंतर परमेश्वर आपल्याला भेटेल. कारण आपलं हे सगळ्याचं मी बघतो आता जवळजवळ तुमच्या सर्वांची जबाबदारी या ठिकाणी पार पडली असेल, तुमच्या वयावरून एक अंदाज येतो. तर जबाबदारी पार पडल्यानंतर
सर्वांना विनंती, माईक बंद ठेवा.
तुम्ही आता परमेश्वर प्राप्तीच्या दिशेने तुम्ही वाटचाल केली पाहिजे. कवर तुम्ही कुठपर्यंत परपंच करणार आहात? इडून मागे तुम्ही परपंचच केला, प्रत्येक युगामध्ये तुम्ही परपंच केला. आचारामध्ये परमेश्वराचं शेवटचं सूत्र आहे, मेळिया जन्म दिदला, मुळिया जन्म दिदला, शिवण्या दिदला, रुमण्या दिदला. आपले अनेक जन्म मोळ्या वाताने गेले, शिवण कामात गेले, दगड उचलण्यात गेले, शेती करण्यात गेले. अजून किती जन्म आपल्याला वाया घालवायचे आपले, हा विचार आपण केला पाहिजे. कारण हा जन्म आहे, हा अनमोल जन्म आपल्याला परत परत मिळणारा नाही. म्हणून ही आपल्याला या ठिकाणी संधी आहे. तुम्हाला बोध परमेश्वरांना दिला, हजारातून परमेश्वर एखाद्याला बोध देत असतात, म्हणून या बोधाची किंमत या ठिकाणी होणार नाही. बोध हा कोणालाही परमेश्वर देत नाही. ज्याच्या हातून मागल्या जन्मात काही त्याच्याकडून चांगल्या क्रिया घडल्या असतील, परमेश्वराच्या साधू संतांच्या ठिकाणी भूत भजन घडलं असेल, कळत ना कळत क्रिया घडल्या असेल, त्या क्रियांचा तुम्हाला या ठिकाणी फळ परमेश्वरांना बोध रूपी दिला आहे.
अनिकेत कोण आहे? अनिकेत कोण आहे? माईक बंद करा. अनिकेत, कोण आहे? माईक बंद करा. अनिकेत.
म्हणून हा बोध परत परत होणार नाही. हा बोध तुम्हाला हा शेवटचा बोध असेल आणि या बोधाचा तुम्ही नक्कीच फायदा करून घेतला पाहिजे. आज आपण बघतो आहात की भक्ती करणारे भरपूर आहेत, पण परमेश्वराची भक्ती करणारे आपण या ठिकाणी परमेश्वराचीच भक्ती का करतो? कारण परमेश्वराच्याच भक्ती केल्यानंतर मोक्ष मिळणार आहे. देवता या आपल्याला काही त्यांच्याकडून मिळणार नाही, म्हणून आपण ही परमेश्वराची भक्ती आहे आपण निवडली. आणि आपल्याला ही परमेश्वराचं तत्वज्ञान आहे, ही परमेश्वराची जे शास्त्र आहे, हे आपल्याला आपल्या पूर्वजांवरून आपल्यापर्यंत आलं. त्यांनी हे तत्वज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलं का आपल्या सारखं यांनाही परमेश्वराची भक्ती करण्याची संधी मिळावा, यांनाही मोक्ष मिळावा, ही त्यांची एक तळमळ होती.
आणि मग आता जर परमेश्वरानं आपल्याला बोध दिला, परमेश्वर आपल्याला कळाला आणि आपण जर परमेश्वराचं सांगितलं ते जर करत नसेल तर आपल्या हातून खूप मोठी चुकी या जन्मामध्ये होऊ शकते. आणि म्हणून ही चुकी तुम्ही करू नका. आपल्याला जिथं जिथं परमेश्वर ज्या ज्या ठिकाणी गेल्यानंतर आठवत नसल, उदाहरणार्थ आपल्याला आनंदाचा काही क्षण आहे, एखादा आपल्या घरामध्ये काही लग्न समारंभ आहे किंवा आपल्या घरामध्ये खूप पैसा आला, अशा ठिकाणी आपण देवाचा विसर पडत असतो. आणि अशा ठिकाणी देवाचा विसर न पडता जर देव जर आठवला, स्मरण जर केलं देवाचं, देवाला संतोष निर्माण होतो, देवाला आनंद वाटतो. म्हणून कोणत्याही क्षणामध्ये आपण देवाला विसरता कामा नये. देव हा आपल्या आठवणीमध्ये मरेपर्यंत असला पाहिजे. आपल्याला देवाची आठवण फक्त अमावस्या पौर्णिमालाच येत असते किंवा असा काही कार्यक्रम जर असला तर मग आपल्याला देव आठवतो. हे देवाला मान्य नाही. देवानं आपल्याला जन्म दिला, देवाने सृष्टी निर्माण केली ही आपल्याला आनंद देण्यासाठी. देवानं आपल्यासाठी खूप काही कष्ट सहन केले. राजवैभवाचा त्याग करून आपल्यासाठी दऱ्या डोंगरामध्ये त्यांनी फिरले, वाडोवाडी फिरून आपल्याला हे तत्वज्ञान आपल्यापर्यंत या साधकाद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवलं. का आपलाही जन्म हा वाया जाऊ नये ही तळमळ त्या देवाची आहे. देवाला आपलं दुःख बघवलं नाही, म्हणून देवानं परत परत आपल्याला तीनदा सृष्टी निर्माण करून हा जन्म आपल्याला दिला आणि हा जन्म आपला वाया जाता कामा नये. म्हणून आमच्याही गावामध्ये तुमच्यासारख्या वयाच्या काही महिला पुरुष आहे, त्यांनाही असाच सत्संग घेऊन त्यांनाही त्याची या जन्माची जाणीव झाली आणि त्यांनी संकल्प सोडले का आम्ही लवकरात लवकर अनुसरण घेऊ आणि अनुसरण घेतल्याशिवाय देव हा मिळणार नाही हे त्यांना कळाल्यानंतर त्यांनाही संकल्प सोडले आणि त्यांच्या अगोदर आम्हीही संकल्प त्या ठिकाणी सोडले. कारण आमचाही आम्हाला जीवन वाया घालवायचं नाही, वेळ वाया घालवायची नाही. मग अगोदर आम्ही संकल्प सोडल्यानंतर तर त्यांनाही एक प्रेरणा आली की आपल्यापेक्षा जर कमी वयाचे जर संकल्प सोडित असाल तर आपल्यालाही सोडणं गरजेचं आहे, कारण त्यांनाही देव पाहिजे, पण त्यांना कळत नाही काय करावा. ते या संभ्रम अवस्थेमध्ये ते पडलेले आहे. म्हणून साधू संतांचं मार्गदर्शन घेऊन आपण या जीवनामध्ये काय केलं पाहिजे हे त्यांना वेळोवेळी विचारून तत्वज्ञानाचा अभ्यास करून जरी काहीला वाचता येत नसेल तर त्यांनी या साधू संतांच्या प्रवचन निरूपण ऐकून आपल्या जीवनाचं भलं केलं पाहिजे आणि आपलं आत्मकल्याण हे नक्कीच आपण त्या ठिकाणी करून घेतलं पाहिजे. यानंतर आपले संभाजीनगरचे आमचे मित्र परमार्ग सेवक पुष्कर भाऊ अंकर या ठिकाणी आले, सत्संग कार्यक्रमामध्ये ते आले, त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. त्यानंतर आपले भायेगावचे कमलाकर पाटील तेही या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. त्यानंतर आपले अर्जुन भाऊ आणि डॉक्टर साहेब यांचंही टाळ्या वाजवून स्वागत करा. आता यानंतर पुष्कर भाऊ आपले वासनिक मंडळाचे ते जिल्ह्याचे सचिव आहे पुष्कर भाऊ अंकर, हे थोडे दोन शब्द आपल्या समोर मनोगत व्यक्त करतील, मार्गदर्शन करतील.
वाचन मंडळ सचिव.
आपल्याला त्यांना विनंती आहे की त्यांनी पुढे येऊन वासनिकांना मार्गदर्शन करावं.